ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN मराठी न्यूजला सबस्क्राईब.
धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे औचित्य साधून विविध मंडळांना भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीने मोफत भगवान गौतम बुद्ध यांचे मूर्ती वाटप करण्यात आले व आदर्श शिक्षण संस्थांना तसेच बचत गट महिलांना पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीने दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजता फडकुले सभागृह, सोलापूर येथे धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे औचित्य साधून विविध मंडळांना भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीने मोफत भगवान गौतम बुद्ध यांचे मूर्ती वाटप करण्यात आले व आदर्श शिक्षण संस्थांना, विविध पत्रकार बांधवांना तसेच बचत गट महिलांना पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आले. हा कार्यक्रम प्रदीपसिंह राजपूत साहेब, सरकारी वकील, श्रीशैल मामा हत्तुरे, संस्थापक बसवेश्वर प्रतिष्ठान, आप्पासाहेब लंगोटे, पत्रकार कृती समिती अध्यक्ष, राजू हौशेट्टी, सामाजिक कार्यकर्ते, श्रीनिवास बनसोडे, युवा उद्योजक, बसवराज पनशेट्टी, श्री अहमद भाई शेख, अल्पसंख्याक विभाग पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष, विजूदा नागमोडे, भीमप्रेमी प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये यांच्या हस्ते विविध मंडळांना भगवान गौतम बुद्ध यांचे मूर्ती वाटप करण्यात आले. त्यातच विविध शिक्षण संस्थांना, पत्रकार बांधवांना, विविध बचत गटाचे प्रमुख महिलांना आदर्श पुरस्कार देऊन कार्यक्रम पार पाडण्यात आला. सदर कार्यक्रमात कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रदीपसिंह राजपूत साहेब, सरकारी वकील यांनी आपले मनोगत व्यक्त करीत जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे. बुद्ध धम्म का करू स्वीकार, मानव मानव एक समान असे घोषणा करून शांतीचे व माणुसकीचे आवाहन केले. हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्याकामी भीमप्रेमी प्रतिष्ठान सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले व कार्यक्रमास भीमप्रेमी प्रतिष्ठानचे महिला अध्यक्ष सौ लक्ष्मी देवकर, चंद्रशेखर पाटील, रोहन सीताबळे, प्रफुल्ल दिलपक, राहुल कांबळे, अजय आवार, कुमार आंबट, हनुमंत माने, विजय तळभंडारे, आरती हब्बू आदी उपस्थित होते.
संन्यास घेतला आणि ज्ञान आणि दुःख काय आहे याची माहिती करून देण्यासाठी सलग अखंडपणे सहा वर्ष तपश्चर्या करून ज्ञानाची प्राप्ती करून घेतली आणि जगाला ज्ञानाचा संदेश दिला. असं प्रज्ञा, शील आणि करुणा याची शिकवण संपूर्ण जगाला दिली आणि बौद्ध धर्माची स्थापन स्थापना करून त्या ठिकाणी बौद्ध धर्म हा समाजाला कसा तारू शकतो याची या ठिकाणी जाण करून दिली. आज आपण बघतो की समाजामध्ये विविध प्रकारचे द्वेष पसरवले जातात, देशादेशामध्ये विविध प्रकारचे युद्ध सुरू आहेत. हे जर सगळं या ठिकाणी थांबणं आवश्यक असेल तर भगवान बुद्धांनी जी शिकवण दिलेली आहे त्याचं अनुसरण आपण सर्वांनी केलं पाहिजे. हा या ठिकाणी दीर्घ उद्देश डोळ्यासमोर ठेवून राजूजींनी या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांची मूर्ती आपणा सर्वांना देण्याचं आयोजन केलं. अतिशय कौतुकास्पद कार्यक्रम आहे.
मी भगवान गौतम बुद्धांच्या चरणी प्रार्थना करतो, या ठिकाणी विजूजी नागमोडे असतील तर त्यांच्या मनामध्ये ज्या काही चांगल्या इच्छा असतील, समाजासाठी काम करण्याची त्यांची जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण हो. आज या ठिकाणी आम्हाला बोलवलं, सत्कार केला, या ठिकाणी आमच्या हस्ते कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.